कॉलेजमधल्या त्या एकांकिका, तो प्रवास ते मेन स्ट्रीममध्ये म्हणजे इंडस्ट्रीमध्ये काम करणं ही अजिबात सोपी गोष्ट नाही आहे, कारण सुरुवातीला सगळेच जण चाचपडत असतात आपला मार्ग. आत्ता तरी सोशल मीडियामुळे बऱ्याच गोष्टी सोप्या झाल्यात असं मी म्हणेन, कारण आपण इझिली ॲक्सेसेबल असतो, आपण काय करतोय हे दिसतं सोशल मीडियामुळे. जेव्हा तू सुरुवात केली तेव्हा अजिबात परिस्थिती सोपी नसणार, राईट? इनिशियल डेज या इंडस्ट्रीतले कसे होते तुझे? चाचपडत होती, शिकत होतीस, काय होतं नेमकं?
सुरुवातीला मी ना रोज अपडाऊन करायचे, कारण इथे राहण्याची काही सोय नव्हती.
हां. पुणे मुंबई.
पुणे मुंबई अपडाऊन करायचे, म्हणजे सकाळी उठायचं.
हां.
थँकफुली माझं घर पुणे स्टेशनच्या जवळ होतं, त्यामुळे सकाळी उठायचं, चालत स्टेशनला जायचं, डेक्कन एक्सप्रेस पकडायची, मुंबईत यायचं, ऑडिशन्स वगैरे काय असतील दिवसभर ते करायच्या, संध्याकाळी परत घरी यायचं.
हां, हां. हं, हं. हं.
असं मी बरेच दिवस केलं. मला पहिला ब्रेक दिला स्मिता त्यांनी, स्मिता तळवलकरांनी.
हं.
त्यांची सिरियल होती अभिमान नावाची.
हं.
त्याच्यामध्ये लीड करण्याचं त्यांनी मला विचारलं की करशील का म्हणून.
हं, हं.
तर त्यावेळी तर मला म्हणजे होतं म्हणाले होते मी, पण माझं राहण्याचं काहीच सोय नव्हती, काहीच मला माहिती नव्हतं, इथले लोकलनी प्रवास कसा करायचा हे माहिती नव्हतं.
कसा करायचा? हां.
तर मग मी प्रवीणला माहिती होतं थोडंफार त्यावेळी.
हं.
मग त्यांनी मला सांगितलं की कशी बस पकडायची, मग ती मालाडला त्या पुलाच्या इथे थांबायची, मग तिथून खाली उतरायचं, मग तिथे रिक्षा स्टँड आहे, मग तिथून मालाडला जायचं, मग तिथून मढला जायचं, असं ते प्रवास त्यांनी मला सांगितला होता.
हां. मढला जायचं.
आणि त्यावेळी स्मिता त्यांनी म्हणजे जोपर्यंत माझ्या घराची सोय होत नव्हती, मला हे सांगायला खूप आनंद वाटेल, मला त्यांनी त्यांच्या घरामध्ये राहायला जागा दिलेली होती. म्हणजे मी त्यांच्या बेडरूममध्ये मी झोपलेली आहे की तुला जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत तू इथे राहा.
हं. इथे राहा.
तर अशा चांगल्या व्यक्ती आपल्या कर्माने मिळत जातात आपल्याला.
हं.
आणि मग हळूहळू मग ती सिरियल खूप छान म्हणजे फेमस झाली त्यावेळी. म्हणजे दूरदर्शनवरची ती खूप गाजलेली सिरियल होती.
हं, हं.
त्याच्यातले जे कॅरेक्टर होतं इच्छा म्हणून, जिला शिकायची फार इच्छा असते, ती डॉक्टर झालेली असते, पण तिला तिच्या लेवलचा मुलगाच मिळत नसतो, अशी ती सिच्युएशन होती.
हं. हं.
तर मला अजून आठवतंय, मी फर्ग्युसन रोडवरती एकदा मैत्रिणीसोबत फिरत होते, तर एक मुलगा पळत पळत आला आणि मला म्हणाला की तुमच्या सिरियलमुळे माझ्या बहिणीने शिक्षण पूर्ण करण्याचं हे केला, निश्चय केला आणि ती आता डॉक्टर झालेली आहे, तर तुम्हाला thank you.
वाह! <chuckles> हं. हं.
तर
अशा खूप कमी भूमिका असतात ना ताई, ज्या प्रसिद्धीबरोबर असं समाधान पण मिळवून देतात.
हां, काय कुठली गोष्ट कुठल्या वेळी कुठे क्लिक होईल कुणाला हे सांगता येत नाही.
खरंय, खरंय, खरंय.
त्यामुळे माझ्या कलाकृतीमध्ये इथून पुढे सुद्धा जर मी काही केलं, पुढे मला संधी मिळाली, तर मी हा विचार नक्की करेन की मी काय देतीये.
हं. हं.
मी माझी संस्कृती असेल, माझे चांगले काही विचार असतील, तर ते मला माझ्या कलाकृतीतून कसे मांडता येतील हे दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
हं, हं.
कारण कुठली गोष्ट कुणाला कुठे घेऊन जाईल हे काही सांगता येत नाही.
जाईल, राइट. हं.